श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मच्छिंद्रनाथांचे शिष्य गोरक्षनाथ यांच्या जन्मकथा आणि समाधीविषयी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर कवी नारायण यांनी मच्छिंद्रनाथ या रूपाने जन्म घेतला, तर हरिनारायण यांनी मच्छिंद्रनाथांचे शिष्य म्हणजे गोरक्षनाथ यांच्या या नावाने अवतार घेतला होता. आता गोरक्षनाथांच्या जन्माविषयीची जी कथा आहे ती नवनाथ ग्रंथाच्या नवव्या अध्यायामध्ये तिचे वर्णन केलेले आहे. हे हरिनारायण प्रतापवंता, मित्रवर्या सूर्यसुता, जरी असशील या गोवरात, निघ त्वरित या समयी. या गोवरगिरीत नरदेह जन्म मिरवला असे तुते उत्तम, तरी गोरक्ष ऐसे तुते नाम सुढाळपणी मज वाटे. मच्छिंद्रनाथ तीर्थाटन करीत असताना चंद्रगिरी गावी आले. एका बाईला म्हणजे सरस्वती नावाच्या एका बाईला त्यांनी पूर्वी पुत्रप्राप्तीसाठी भस्म दिले होते. तिच्या घरी येऊन अलक असे म्हणाले. सरस्वतीबाई दाराशी आल्या. तर बाई, तुझा मुलगा कुठे आहे असे मच्छिंद्रनाथांनी विचारले. कुठला मुलगा बाबा असं त्या बाई म्हणाल्या. मी भस्म दिले होते ते वाया जाणार नाही असे नाथ म्हणाले. बाईने ते भस्म उकिरड्यात टाकले होते. तेथे मच्छिंद्रनाथ गेले. अलक निरंजन हरिनारायणा बाहेर ये असे म्हणताच उकिरड्यातून बारा वर्षाचा मुलगा बाहेर आला. तू गोवरात म्हणजे उकिरड्यात जन्मलास म्हणून तुझे नाव गोरक्षनाथ आहे असे म्हणून मच्छिंद्रनाथांनी गोरक्षनाथांना तीर्थाटनासाठी बरोबर नेलं. गोरक्षनाथांचे जन्मस्थान बंगाल देशात चंद्रगिरी गावात आहे, तर साधनास्थान हे गिरनार पर्वतावर म्हणजे जे सौराष्ट्र भागात आहे तेथे आहे. सौराष्ट्र काठेवाड प्रांतात जुनागड जिल्ह्यात गिरनार पर्वत आहे. राजटोकाहून जुनागड सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर आहे. गिरनारहून द्वारकाधाम, सोरटी सोमनाथला जाता येतं. गिरनारच्या टोकावर गोरक्षनाथांचे लहान मंदिर आहे. तेथे काळ्या पाषाणाची मूर्ती आहे. हा नेपाळ प्रांत आहे. तेथील हे अत्यंत महत्त्वाचे देवस्थान मानलं जातं. त्यामुळेच तेथील लोकांना गोरखा असं म्हणतात. नगर जिल्ह्यातील डोंगरदर जवळ गोरक्षनाथांनी तपश्चर्या केली. येथे जाण्यासाठी नगर औरंगाबाद रोडवरून शेंडी गावाच्या पुढे गेल्यावर डोंगरगणला जाता येतं. तेथून तीन किलोमीटर अंतरावर हा गोरक्षनाथ गड आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.